लहानपणी परिस्थिती नाजूक होत्या म्हणून एक कोरं वस्त्र घ्यायचे, तेवढं अगोदर घ्यावं लागतंय अगोदर. एवढा मोठा सिद्धांत सौभाग्यवतीचा आहे. अशा परमपावन आदरणीय गोदाताई ह्या विश्वाच्या मालकाच्या सानिध्यात या तिथीला विलीन झाल्या. निरोप आला मालकाचा, जाऊ लागलं. त्यांच्या पश्चात शेषरावजी त्यांचे धर्मपती आहेत. सुनीलराव, अनिलराव हे दोन सुपुत्र आहेत. या दोन सुपुत्रांनी मोठ्या श्रद्धेने, मोठ्या आदराने, मोठ्या भावयुक्त अंतःकरणाने आपल्या मातोश्रीचं पुण्यस्मरण करतात. या पवित्र महालयामध्ये एक जण मला म्हणला, महाराज पितृ पंधरवड्यात गाडी घेता येते का? लोक काय कशाला लावतील काय नाही. लोकायला वाटते हा पितृ पंधरवाडा म्हणजे घाणच आहे का नाही. पितृ पंधरवाड्या इतका पवित्र पुन्हा दुसरा पंधरवाडाच नाही. पितृ पंधरवाड्यात जर एखाद्याला जमीन भेटली असेल तर समजायचं तुला पितृ लोकांचा आशीर्वाद मिळाला आहे, तुझ्या आजोबा पंजोबाचा आशीर्वाद भेटलाय. काल एक जणाला प्लॉट ऐकला, ते म्हणला आपला पितृ पंधरवाडा झाल्यावर रजिस्ट्री करून पैसे देऊन बसले, आधीच दिले पैसे. अरे म्हणलं पुढचा बेमान झालं कसं होईल म्हणले, पण महाराज पितृ पंधरवाड्यात नको. ते मला सांगत होता. आता ज्याच्या गोळ्या संपल्यात त्याला आपण काय इंजेक्शन द्यावं, आहे का नाही? रोग हा चौथ्या पट्टीत गेला ना समीर पाटील, डॉक्टर पण म्हणतो घरी घेऊन जा, पाहुण्या रावण्याला बोलवा, कुठं नादी लागावं. ते मला म्हणत होता पितृ पंधरवाड्यात खरेदी करीत नसते. काय माणसं करतील, काय डोकं लावतील काही सांगता येत नाही. या 15 दिवसासारखा पवित्र मास एकही नाही. याचं कारण सांगतो, याचं कारण सांगतो. या पंधरवाड्यात देवानं सुद्धा सांगितलंय, माझा नैवेद्य चुकला तरी चालेल, पण या लोकांचा नैवेद्य चुकू नका, मी या नैवेद्यावर समाधान मानेन, असं शास्त्र आहे. विठाला.